पावसाळी सहलीसाठी आलेल्या ग्रुपमधील 4 जण धरणात बुडालेली धक्कादायक घटना खालापूरच्या पोखरकरवाडी येथे घडली आहे. मुंबईतील रिझवी कॉलेजचे 37 तरुण तरुणी सोंडई किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी आले होते. ट्रेकिंग पूर्ण करून ते पोखरकरवाडी येथे असलेल्या मोरबे धरणाच्या सांडव्याच्या पाण्यात आंघोळ करण्यासाठी गेले. मात्र यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने 4 युवकांचा बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. ईशांत यादव, आकाश माने, रणक बांदा, एकलव्य सिंग अशी मृत पावलेल्या विद्यार्थ्यांची नावे आहेत. धरणात बुडालेले विद्यार्थी मुंबईच्या बांद्रा येथील रिझवी कॉलेजचे विद्यार्थी असल्याचे समोर आले. या घटनेची माहिती मिळताच खालापूर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तसेच खोपोलीच्या अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी संस्थेच्या सदस्यांनी बुडालेले 4 जणांचे मृतदेह बाहेर काढले. यानंतर त्यांचं पार्थिव चौक येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. एकूणच आता पावसाळी पर्यटन सुरू झाले असून अनेक जण पर्यटनासाठी कर्जत खालापूरकडे येत आहेत. अशातच निष्काळजीपणे नदीत किंवा धरणाच्या खोल पाण्यात पोहण्याचे धाडस पर्यटक करीत आहेत. यामुळे मात्र पाण्यात बुडून जीवाला मुकण्याची वेळ या पर्यटकांवर येत आहे. त्यामुळे असे कोणतेही धाडस पर्यटकांनी करू नये असे आवाहन आम्ही करीत आहोत.